दोन विषय मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले. खास करून कालच्या वर्तमानपत्रांमध्ये सगळ्या बातम्या आल्या की मुंबईच्या एल्फिन्स्टन पुलाचं तोडण्याचं काम सुरू होणार आहे. गेली 4-5 वर्षापेक्षा अधिक काळ हा एंड टू एंड, ज्याला त्याच्यावर शब्द आहे महापालिकेत, एंड टू एंड पूल, म्हणजे ह्या टोकापासून त्या टोकावरून बांधायचा पूल, तो पूल बांधण्यासाठी मी सातत्यानं आग्रही मागणी करतोय. कारण प्रभादेवी स्टेशनवरून पश्चिमेकडे जाणाऱ्याला प्रभादेवी स्टेशनच्या दक्षिण भागातून एक पूल आहे की लोक तिकडनं इंडिया बुलवर जे ऑफिसेस आहेत त्या दिशेने जातात. आत्ता असं झालं की या सगळ्या दरम्यान पूर्वेकडे येणारी जी मंडळी आपल्या, तर पूर्वेला काय आहे, तर पूर्वेला MD college आहे, पूर्वेला आपण KM hospital आहे, वाडिया हॉस्पिटल आहे, ग्लोबल हॉस्पिटल आहे, शाळा आहेत. आणि आज अशी गंमत होणार आहे की एल्फिन्स्टनचा पूल तोडला की फक्त करिरोडचा पूल आणि मग टिळक ब्रिज दादर यामधूनच पूर्व पश्चिम प्रवास करता येईल. दरम्यान टिळक ब्रिजचा पण विचार सुरू आहे, तिकडं सायनचा पूल तोडला आहे आणि करिरोडच्या पुलाच्या इकडे पण बांधकाम होण्याची गरज आहे. आता हे सगळं पाहिल्यानंतर या सरकारचा आणि महापालिकेचा जो काही कारभार सुरू आहे तो भयानक आहे. अलीकडेच 1-2 महिन्यापूर्वी मी माननीय मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना एक पत्र दिलं, बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये या दोन पुलांबद्दलचा खास उल्लेख केला होता. त्यातला उल्लेख होता शिवडीच्या आचार्य दोन्ने मार्गाला जी आमच्या बसेस टर्मिनस आहे BSTचं, तिथे संपूर्ण पुढं प्रवास करता येत नाही, कारण पुढं पश्चिमेला खाली आहेत. म्हणजे जो आचार्य दोन्ने मार्ग आहे तो उंचावर आहे, टेकडीवर आहे आणि किडवाई मार्ग खाली आहे. स्टेशनकडे जायला एक पूल आहे, पण तिकडे पूर्वीच्या ज्या बाजूला जी लोक राहतात त्यांना इकडे यायचं असेल तर रेल्वेचे रूळ ओलांडून यावं लागतं किंवा तो गेट केव्हा उघडा होईल तिथून यावं लागतं. मग बऱ्याचदा लोक अनधिकृत ते सगळे तोडून बिडून येत असतात. हे कायमस्वरूपी दोन्ही पुलांच्या संदर्भात त्या तत्कालीन अतिरिक्त आयुक्त होते वेलारासू, त्यांनी खूप सहकार्य केलं आणि हे कामाचं काम मंजूर झालं म्हणून सांगितलं. यामध्ये पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे या त्यांचे पण महाव्यवस्थापक याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. आता तुम्ही अचानक पूल तोडता म्हणून सांगितल्यानंतर पलीकडे यायचं कसं हे पण सांगा ना. हा तर पाचारी पूल आहे आणि या पुलाला फार काही म्हणे रे महापालिकेला फार कष्ट फार विलंब होईल अशातलाही भाग नाही आहे. तुम्ही सबंध तो पूल न बांधता ताबडतोब हा पूल तोडण्याचा निर्णय घेत असाल तर मी काल आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की हा पूल ताबडतोडून न तोडता ताबडतोब आपण जो पादचारी पूल आहे तो पूर्ण करा आणि मग तुम्ही थोडा निदान लोकांना आवागमन करायला पश्चिम ते पूर्व असा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परळचा त्याला जोडून वर्कशॉप आहे आणि त्याला जोडून तो पूल बांधून पुढे पलीकडे प्रभादेवी स्टेशनच्या पलीकडे तो जाईल. हे पहिलं. दुसरी मागणी आहे, एक आशा नगर म्हणून आपल्या प्रियदर्शनी पार्क तुम्ही ओळखता सगळेजण, त्या प्रियदर्शनी पार्कच्या शेजारी आपल्याला एक आशा नगर नावाची झोपडपट्टी दिसते समोर, आणि एक थोडासा एक उंचवट्याचा पूल आहे तिथं, त्या पुलालगत ही झोपडपट्टी आहे. तिला 40 एक वर्ष होऊन गेली असतील, मी नोकरीत करत असताना पण होती ती, त्यावेळेला जास्तच झाली असतील. त्या झोपडपट्टीमध्ये सगळे मराठी माणसं राहतात. तिथल्या काही जी काही व्यवस्था होती ती पण मी माझ्या खासदार निधीतून केली होती. आता गंमत अशी झाली की कोणी ठरवलं माहित नाही, आता महापालिकेत नगरसेवक नाहीत, कोण निर्णय घेतो काय घेतो माहिती नाही. त्या पुलाचं रुंदीकरण करायचंय आणि म्हणून ही झोपडपट्टीची वसाहत हलवण्याचा प्रयत्न सुरू झाला. आणि ती हलवताना सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की त्या झोपड्या हे कोणाला कळतं, व्यापारी लोकांना पहिलं कळतं, त्या गरिबांच्या झोपड्या विकल्या गेल्या, धमकी प्रलोभन, आणि झोपड्या खरेदी कोणी केल्या तर कनिष सुनील मेहता, यश शैलेश बोरा, किंजाल रोनक संघवी, शानू सुरेश बापना, शेजल सुरेश बापना. आणि या झोपड्या खरेदी केल्यानंतर ताबडतोब नावावर झाल्या आणि पुनर्विकासामध्ये प्रकल्पग्रस्त बाधितांना जेव्हा ते अनेक्शर हे ते जे काय बनवायचंय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांची काय तत्परता. आम्ही गोरगरीब झोपड्यांसाठी त्यांच्या पुनर्विकासाचा प्रकल्प येतो किंवा काही वेळेला पूर्णपणे निष्कासित करेल तेव्हा त्यांचं पुनर्वसन मुंबईत करा, ती मराठी माणसं आहेत, मूळ माणसं आहेत, त्यांना करा असा आग्रह धरतो. तेव्हा म्हाडा सांगते जागा नाही, महापालिका सांगते जागा नाही, यांना ताडदेवला जागा, आणि उर्वरित मराठी माणसं तिथे आहेत त्यांना मालाडला जा म्हणून सांगतात. मालाडला तुम्हाला देतो, बोरिवलीला देतो, हे कोण लाडके? हा भ्रष्टाचार आहे बरं. मी माननीय आयुक्ताला सांगतो याचा तपास नीट करा. कोण हे अधिकारी, कशी तत्परता दाखवतात, कशी यांच्या नावावर घरं होतात, आयुष्यभरात या झोपड्यात राहिले का हे लोक? शहा, बापना, संघवी झोपड्यात राहतो महाराष्ट्रात.
हा हा महापालिकेचा कारभार चालू आहे, लक्षात घ्या. ते त्यांना बिचाऱ्यांना आयुक्तांनाही माहिती नसेल कोणी खाली काय करतंय ते. म्हणून आयुक्तांना मी विनंती करतो, मी पत्रही दिलंय, ते पोचेल, याच्यामध्ये ताबडतोब तपास करावा. आणि तेथूनची जी उर्वरित मराठी माणसं आहेत, अग्रीमेंट करून खोल्या विकून किती फटाफट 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 सगळा कारभार आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ऑक्युपंट झाले कधी, धडाधड. म्हणजे हे कोणाला आम्हाला लोकप्रतिनिधींना म्हणजे त्याचे जरा सुद्धा वास पण येत नाही की बाबा असं काही करणार आहेत म्हणून. आणि गेली 3 वर्ष 4 वर्ष मुंबई महापालिकेत कोणी जनप्रतिनिधी नाही. एका मंत्र्याने तर तत्कालीन आपलं कार्यालय तिथे थाटून टाकलं होतं. मुंबईच्या महापालिकेच्या इतिहासात कुठलाही पालकमंत्र्याचं कार्यालय तिथे नव्हतं, तो पालकमंत्री तिथे जाऊन बसतो आणि या मराठी माणसांना उद्ध्वस्त करण्याचं काम करतो.